नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि आज तुम्हाला मित्रांनो मी एका पक्षाबद्दल सांगणार आहे जो की आपल्या khekda टँकमधले आहे ना खेकड्याची पिल्लं उचलून नेतोय मित्रांनो. तो पक्षी असा आहे बघा, इथं ह्या तारेवर बसतोय किंवा इथं वरती खांबावर बसतोय, निरीक्षण करतोय खेकड्याचं पिल्लू कुठं आलं आणि तो डायरेक्ट पाण्यात उडी मारून म्हणजे डायरेक्ट सूर मारतोय पाण्यात आणि तो पक्षी आपला खेकडा पकडून पळवून नेतोय मित्रांनो. मी 2-3 वेळा बघितलं मित्रांनो, त्या पक्षी आला की मी त्याला हाकलून पण लावतोय मित्रांनो. पण तो पक्षी असा डेंजर आहे मित्रांनो की तो खेकडा त्याला काय करू पण शकत नाही. आपण म्हणत होतो बगळे खातात, कावळे खातात, पण बगळे कावळे तर मित्रांनो अजून मला काय टँकमध्ये त्रास देताना दिसले नाहीत. फक्त तो पक्षी मी स्वतः डोळ्याने बघितला मित्रांनो, तो पक्षी आपल्या खेकड्यांना उचलून पळवून नेतोय. आता तुम्हाला तर माहित आहे मित्रांनो, आपण बरेच खेकड्याची पिल्लं, आपल्याला पिल्लावाले खेकडे तर नाही भेटली, म्हणून आपण काय केलं, खेकड्यांची पिल्लं जी आता खेकड्यांनी सोडली होती पिल्लं छोटी छोटी, ती पिल्लं पकडून मित्रांनो यात भरपूर पिल्लं आपण सोडलेली आहेत. पण ती पिल्लं आहे ना मित्रांनो, आपला तो पक्षी खातोय. म्हणजे आपल्याला आता ताळमेळच लागाना की आपला टँकमध्ये किती माल आहे, कसा आहे. तसंच मित्रांनो आपण जो धोम धरणावरून मोठे खेकडे पकडून आणले होते ना, त्यातला एक मोठा खेकडा मित्रांनो परवा मेला आपला. कसा मेला काय मेला माहित नाही मित्रांनो, कसा काय मेला ते समजलं नाही. कारण जर तसं बघायला गेलं पाण्याची क्वालिटी, टेम्परेचर जर हल्ला असतं तर दुसरे पण खेकडे मेले पाहिजे होते. दुसरे खेकडे तर जिवंत आहेत, मग तो खेकडा का मेला मित्रांनो, हे काहीच कळणं झालं मित्रांनो मला. तो का मरतात खेकडे? आता आपल्या खेकड्याची क्वांटिटी पण आपल्याला समजून येणार मित्रांनो. आपण पिल्लं तर भरपूर टाकलीत, पण तो जो एक पक्षी आहे मित्रांनो, त्या पक्षाला काय म्हणतात मित्रांनो, तुम्हाला मी फोटो टाकेन मित्रांनो, तुम्ही फोटोमध्ये मला कमेंट करून सांगा मित्रांनो याला काय म्हणतात. तो पक्षी मी जास्त करून ओढ्यावर, नदीवर, तलावावर मासे पकडताना बघितला मित्रांनो, पण त्याला पहिल्यांदा मी खेकडे पकडताना बघितलाय. म्हणजे तो पक्षी खेकडा पण खातोय. तर त्याला इंग्लिशमध्ये मला वाटतं किंगफिशर म्हणतात, त्याला मराठीत काय म्हणतात माहित नाही. पण तो पक्षी मित्रांनो एवढा चॅप्टर आहे, हळूच येऊन इथं बसतोय तारेवर आणि त्याची नजर पण भरपूर तीक्ष्ण आहे मित्रांनो. आणि तो हळूच खेकड्याचं बघतोय. आता तसं बघायला गेलं तर आपलं पाणी एवढं निवळ पण नाही आहे. पाणी बघा मित्रांनो, आपलं पाणी आपलं तसं गडूळच आहे मित्रांनो, त्यातनं दिसणं जरा अवघडच आहे. पण एखादा खेकडा जेव्हा कडेला येतोय तो लक्ष ठेवून असतो मित्रांनो, खेकडा कधी कडेला येतोय आणि मी कधी उचलतोय. आता सध्या तर तो पक्षी नाही आलेला मित्रांनो इथं, जर आला तर दाखवेन मित्रांनो तुम्हाला.
दिसला.
हे बघा खेकडे तर आपले असे दिसतात,
हो का? गेला.
खेकडे भरपूर आहेत मित्रांनो. पण खेकड्याची जी पिल्लं आहेत ती पिल्लं मित्रांनो आपला तो पक्षी खातोय, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येतोय. तो पक्षी इंग्लिशमध्ये त्याला किंगफिशर म्हणतात, मराठीत त्याला मित्रांनो काय म्हणतात सुतार सुतार नाही मित्रांनो, तो वेगळाच पक्षी आहे ज्याचे चोच लांब असते, रंगीबेरंगी पक्षी आहे मित्रांनो तो. तर त्याने आपले भरपूर खेकडे खाल्लेत असा माझा तर प्राथमिक अंदाज आहे, पण त्यांनी किती खाल्लेत माहित नाही, कारण आपण टँकवर रेग्युलर नसतो मित्रांनो. आपण आपल्या ड्युटीच्या टायमिंग प्रमाणे टँकवर येतो जातो, त्यामुळं खेकडा काय तो पक्षी कधी येतो आणि कधी खाऊन जातो हे माहित नाही. आपल्या इथं तर गेटला कंटिन्यू लॉकच असतं, नाना कधी आले तर उघडतात, नाही तर मग लॉकच असतं. तसेच मित्रांनो ही आपली जी पाण्यात ऑक्सिजन तयार करण्यासाठी आपण जो सबमर्सिबल पंप टाकलाय तो पण मित्रांनो काल बिघडला होता, पाणीच मारत नव्हता. पंप स्टार्ट होत होता पण पाणी मारत नव्हता, तर मी त्याला वरती काढून रिपेअर केला मित्रांनो. त्याचा जो इम्पेलर असतो तो इम्पेलरच्या बाजूची जी केसिंग असते प्लॅस्टिकचीच आहे मित्रांनो, ती तुटली होती, तर तिला मी तार बांधून व्यवस्थित केली. रिपेअरेबल असल्यामुळे मित्रांनो ते एक फायदा आहे. मला वाटलं आता आपले परत 700-800 रुपये पाण्यात गेले की काय, पण नाही मित्रांनो, चालू आहे. पंप तर चांगला चाललाय. आज तर सुट्टी आहे, आज तो पंप दिवसभर मी चालू ठेवणार आहे. तर मित्रांनो आज आपल्या पाणी पण बदलायचं होतं. इथलं पाणी बघा कसं हिरवं हिरवं शेवाळलंय. तर ते पाणी बदलायला मग अशी मोटर चालू करायला गेलतो, पण काय झालंय आपल्या मोटरचं कनेक्शनची एक वायर तुटली आहे मित्रांनो वरती खांबावरती, त्यामुळं पंप काय चालू होत नाही आपला तो. त्यामुळे मी हे पाणी पण काढायचं आज नियोजन होतं माझं, पाणी काढून नवीन पाणी टाकायचं, पण आज काय मित्रांनो मी पाणी बदलणार नाही. आज आपण दिवसभर हा ऑक्सिजनसाठी पंप जो लावलाय तो चालू ठेवूया, जेणेकरून पाण्यात जरा ऑक्सिजन राहील. ऊन पण भरपूर पडतंय, ह्या फवाऱ्यामुळे जरा थोडंसं पाण्याचं टेम्परेचर पण कंट्रोल राहील. तर तिथं जे आहेत ना मित्रांनो, तिथं मासे पण उड्या मारतात. ते जे आहेत ना आपलं पंपाचं जे पाणी उडतंय ना, तिथं आपण जे मासे टाकले होते मित्रांनो टँकमध्ये, तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय मासे मासे खेकड्याची पिल्लं कशी पकडून आणली आपण. तसं आज माझा प्लॅन आहे मित्रांनो परत एकदा माशांना जाण्याचा, छोटे छोटे जे मुरे मळे मासे आहेत ना ते पकडण्याचा प्लॅन आहे. तर गाडीचं सर्व्हिसिंग पण करायचं आहे मित्रांनो, त्यामुळे आपण बघूया कसा टाइम भेटतोय काय होतंय, त्याप्रमाणे आपण जाणार आहे. ते बघा मित्रांनो, दिसत असले तुम्हाला तर दिसतील, मासे पण उड्या मारतात त्या पाण्यासंगती. माशांना खायला तर भरपूर आहे, मासे मरणार नाहीत. तशी पाण्याची क्वालिटी एवढी पण काय खराब झालेली नाही मित्रांनो. पाण्यात जरा ऑक्सिजन पाहिजे म्हणून आपण हे चालू केलंय. पण तो पक्षी मित्रांनो सगळ्यात डेंजर, खेकडे पालकांचा सारणहार म्हणतात, काय म्हणतात तो, दुश्मन दुश्मन आहे मित्रांनो तो पक्षी. आपण म्हणत होतो याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं खेकडा पालन टँक असा वरून ओपनच आहे, पण मित्रांनो ओपन ठेवू नका टँक हा. आपण पण याला मित्रांनो वरून ग्रीन नेट लावणार आहे, जेणेकरून पाण्याचं टेम्परेचर वाढणार नाही आणि त्या पक्षापासून मित्रांनो सुटका भेटली पाहिजे. जर तो पक्षी जर येऊन जर आपल्या खेकड्याची पिल्लं खात असेल तर काय फायदा आहे मित्रांनो, आपलं नुकसान भरपूर होणार आहे त्याच्यामुळं. कारण छोटी पिल्लंच आपल्या उद्याला मोठी होऊन आपण ते मोठी पिल्लं विकणार आहोत मित्रांनो.
आणि जर तीच पिल्लं जर तो पक्षी खात असेल तर मग प्रॉब्लेमच आहे मित्रांनो आपल्याला. त्याच्यामुळं त्या पक्षासाठी आपल्याला जाळं लावायचं आहे. हे बघा मित्रांनो, खेकड्याने किती बिळं केलीत, पूर्ण बाजूला नाही तर बिळच बिळ आहेत. तिथं मित्रांनो हा बघा एक khekda आलता मित्रांनो, वरती गेला. तिथं बघा ह्याच्यात पण भरपूर, त्याच्यात एक khekda दिसतोय मित्रांनो, एक बिळात पाय दिसतात त्याचे. ह्या ढिगात भरपूर मित्रांनो खेकड्याने बिळं केलीत. तर इथं मासे उडताना दिसत होते मग मित्रांनो, म्हणून तुम्हाला जवळून दाखवायला आलोय, पण जवळून काय दिसेना झालाय. मासा उडतोय का नाही उडतोय मी. हा बघा उडला आता, उडतात मित्रांनो मासे. माशाचं अशीच जात आहे मित्रांनो ती की प्रवाहाच्या विरुद्ध जाते. प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याची त्याची म्हणजे प्रवृत्तीच म्हणायला लागेल. तर प्रवाहाच्या विरुद्ध मासा पोहतो. आता उडताना होत दिसत होते मासे, जरा कमी असल्यामुळे मित्रांनो जास्त दिसत नाहीत मासे उडताना. पण जेव्हा जेव्हा मी मोटर चालू करतो ना त्यावेळेस मासे उडतात. छोटे छोटे मासे आहेत ते उडतात जास्त, त्यात मुरेच मासे आहेत मित्रांनो. मळे काय आपल्याला भेटले नाहीत. जसे जसे मळे भेटतील तसे पण आपण सोडणार आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या पाण्याचं क्लायमेट, टँकचं क्लायमेट म्हणायला लागेल, जरा नॅचरल वाटलं पाहिजे खेकड्यांसाठी पण. तर चला मित्रांनो, त्या पक्षासाठी आपण बंदोबस्त करूया काहीतरी. काहीतरी म्हणण्यापेक्षा ग्रीन नेटच टाकूया मित्रांनो, जेणेकरून त्या पक्षापासून पण आपल्या टँकचं संरक्षण होईल खेकड्यांचं, आणि पाण्याचं टेम्परेचर पण वाढणार नाही. आता उन्हाळा चालू होईल मित्रांनो हळूहळू. ऊन तर बघा कसलं तापतंय मित्रांनो. हा बघा आता सूर्य आलाय मित्रांनो. हा असंच मित्रांनो येतोय जातोय, पण पाण्यात ऑक्टोबर हीट आहे ना मित्रांनो, पाणी भरपूर तापणार आहे आपलं. खेकडे आपल्याला बघून आतमध्ये पळतात, येतात बाहेर, पण ते कॅमेऱ्यामध्ये कॅच करतात ना मित्रांनो. आपण जवळ गेलो की ते पळून जातात मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्हाला अशाच वरचीवर अपडेट देत राहीन टँकच्या. जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, जर तुम्हाला माझे पुढचे नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर. आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.